सातपूरकरांचा मानाचा गणपती असलेला सातपूरचा राजा गणेश उत्सव फेस्टिवल आयोजकांच्या वतीने दररोज मोठ्या भक्तिभावाने विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. काल रविवारी सकाळी सातपूरचा राजा गणपती फेस्टिवलचे तथा शिवसेनेचे पदाधिकारी चेतन खैरनार यांच्या हस्ते सपत्नीक श्री गणरायांची आरती संपन्न झाली. शालेय विद्यार्थ्यांसाठी श्री गणेश रंगभरण सातपूरचा राजा गणपती फेस्टिवलच्या आयोजकांच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेत इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या असंख्य विद्यार्थ्यांनी श्री गणरायाच्या आकर्षक चित्राचे रंगभरण करीत सहभाग नोंदवला असल्याची माहिती सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी दिली.
सातपूरचा राजा नियोजन समितीच्या वतीने आज रविवार लक्षात घेऊन सगळ्या बालगोपाळांसाठी आपण रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेचा उत्साह आपण बघताय, माझ्या मागे खूप सारे विद्यार्थी, माझ्या मताने आमच्या अंदाजापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलाय आणि अत्यंत छान पद्धतीने ते गणपती बाप्पाचं चित्र रंगवत आहे. 5 गट आपण केलेले आहेत आणि या गटांमध्ये ही स्पर्धा आहे. प्रत्येक गटातनं 10 उत्तम चित्रांना आपण बक्षिसं देणार आहोत. आमच्या या मंडळाचे जे संकल्पक आहे धीरज शेळके, असे वेगवेगळे उपक्रम ते दरवर्षी घेत असतात. त्याचबरोबर आमच्या मंडळाला श्री दीपक नानाजी लोंढे यांचंही मार्गदर्शन मिळत असतं. सोबतच श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, हेही मंडळाच्या सोबत नेहमी असतात. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांच्या मातोश्री श्रीमती शेळकेताई या देखील आम्हाला नेहमी पदोपदी मार्गदर्शन करत असतात आणि या सगळ्या मंडळीच्या जोरावर हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होतो. मी या निमित्ताने आपल्या येणाऱ्या सगळ्या कार्यक्रमाचं सगळ्या कॉलनीवासियांना आमंत्रण देतो.
तर सायंकाळी सातपूरचा राजा या श्री गणरायाची आरती शिवनेरी चौकातील सर्व ज्येष्ठ महिलांच्या हस्ते पार पडली. दरम्यान सातपूरचा राजा गणपती फेस्टिवल निमित्त कॅनरा बँकेचे अधिकारी राजेश जयस्वाल तसेच निहारिका आयरे यांनी भेट दिली. दरम्यान या दोन्हीही अधिकाऱ्यांच्या हस्ते श्री गणरायाचे पूजन संपन्न झाले. या प्रसंगी राजाभाऊ खताळे यांनी उपस्थितांना अधिकाऱ्यांचा परिचय करून दिला. तसेच यावेळी आयोजकांच्या हस्ते या मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित असा सत्कारही करण्यात आला. सातपूरचा राजा गणपती फेस्टिवलच्या आयोजकांच्या वतीने काल सायंकाळी राष्ट्रीय कीर्तनकार श्री उदयराज दीनानाथ गंधे महाराज यांच्या प्रबोधनपर कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तनातून राष्ट्रीय कीर्तनकार गंधे महाराज यांनी देवाच्या पूजाबरोबरच शरीर व मनाच्या पूजेचे महत्त्व पटवून दिले.
यवनांसमोर उभं राहायचंय, त्यांचा प्रतिकार करायचा आहे. ते एकीकडे शरीर प्राबल्य, स्वतः समर्थ रामदासांची स्वारी 1200 सूर्य नमस्कार घालत होती.
प्रत्येक शिष्याला बंधनकारक होतं की जो जो गडावर वास्तव्य करेल त्या प्रत्येकाने बलोपासना करायची. पहाटे उठायचं, समर्थ 1200 सूर्यनमस्कार घालत होते, तसं एकमेव कल्याण स्वामी असं होतं, लक्षात ठेवायचं की ते 5000 सूर्यनमस्कार रोज घालायचे. आपली पोरं 5-50 घालून येतात, कुठेतरी अर्धा तास 2 तासांनी जिम मध्ये वर्कआउट केला म्हणून सांगून येतात, अर्धा तास वर्कआउट करतात, कुठेतरी फिरून येतात आणि आरशामध्ये दंड बघतात. प्राबल्य हवे असेल तर खरोखर चिकाटीने ते करणं आलं लक्षात ठेवायचं. भगवंताला प्राप्त करायचं असेल तर जे संतांनी केलं तेच आपल्याला करता आलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना. आम्ही आमचं जीवन घडवलं भगवंताच्या सानिध्यामध्ये राहून, तसं तुम्हीही घडवण्याचा प्रयत्न करा. चंदनाच्या संगे बोरी बी घडल्या, बोरी बी घडल्या, चंदनाची झाल्या. किती घडवायचंय स्वतःला? चंदनाच्या लाकडावर बोरीचं झाड घर्षित होऊन त्याच्या सानिध्यामध्ये राहून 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 चंदनाप्रमाणे, चंदनाच्या लाकडाचं खोड जर 80 रुपयाला मिळत असेल तर त्याच किमतीत ते जातं बोरीचं लाकूड. पण का जातं? कारण सानिध्य चंदनाचं लाभलं, लक्षात ठेवायचं. एवढं सानिध्य भगवंताचं लाभलं पाहिजे. जे कर्म आपण करतोय त्याच्यामध्ये त्या सानिध्यात राहता आलं पाहिजे.
सातपूरचा राजा आयोजित या कीर्तन कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक, बालगोपालांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.